आणि रस्त्याच्या मधोमध आला पांढरा हत्ती आडवा. आता काय काढलं तिथनं रस्ता आणि निघालो माकडे. आता बघतो इथं रस्त्यामध्ये बिबट्या बिबट्या काही यायला नको म्हणजे मिळवलं. तर सुप्रभात, गुड मॉर्निंग सर्वांना. Prashant aute vlogs तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज गुड मॉर्निंग झाली आहे साधारणतः साडेबारा एक वाजता, कारण की कालचं शूट उरकायला आणि एडिटिंग करायला सकाळचे सहा वाजले आणि मी सात वाजता साडेसातला घरी आलो, झोपलो. तर हा आपला रुद्र जरा झालाय सर्दीने जाम. तर आता कसं आहे, पहिला रुद्रला बरं करूयात. आता त्याला न्यायचं दवाखान्यामध्ये आणि त्याची जाय घालवायची सर्दी, त्याला सर्दीचं प्रमाण खूप आहे. तर चला आजचा ब्लॉग पण थोडासा, कालचा ब्लॉग पण अपलोडला थोडा वेळ लागणार आहे यावेळेस. तर चला आधी येऊयात दवाखान्यात जाऊ, मग बघूयात काय ते. चला तर निघालो आता. हिला काय मोकळी चालूच आहे, हिला मोकळी सोडत नाही, आरडा वारडा आहे. तर नेऊ आता डॉनला आपल्या दवाखान्यामध्ये. आणि मंगळवार असल्यामुळे आपले मॅडम सुट्टीवरती बसल्यात निवांत रील्स आणि सिरियल बघत. चला आलो आता आम्ही क्लिनिकला. आता बघू किती नंबर आहेत आणि कधी रुद्रचा नंबर लागतोय. आता रुद्रचं वजन करायचं होतं, आता म्हटलं आता रुद्र वजन कुठं करायचं, म्हटलं ह्याच्यात ठेवू का रुद्र, ठेवू ठेवू का रुद्र ह्याच्यात तुला? ह्याच्यात उभं राहिलं ना, दोघं कसे धरून आणल्यासारखे बसलेत बघा. रुद्र शेठ तर धरून आणल्यासारखाच बसलाय. आणि वजन तर त्याचं किती किलो वजन, किती वजन आहे? हा चोवीस किलो वजन आहे, चोवीस किलो. ते रुद्रनी जर ऍक्टिंग क्लास लावला ना तर एक नंबर ऍक्टिंग करेल. डॉक्टर म्हणले खोकून दाखव, रुद्र कसा खोकला खरं खरं दाखव रुद्र, बघ मग कसा बारीक खोकला एकदम, वा काय ऍक्टिंग कर रहा मी तर म्हणलं तिथं लगेच. तर आता आम्ही निघालो रुद्रला दवाखान्यातून घेऊन आणि तसंच पोचलो. मग परवा जे एंगेजमेंट शूटला गेलतो तो डेटा घेतला मग राकेशकडनं. आता डायरेक्ट घरी आणि मग क्षणभर विश्रांती आणि मग बघूयात पुढं काय. मग आज मंगळवार आहे म्हटल्यावर त्याला सुट्टी, मग बघू आता काय नियोजन. चला आता आता दुकानात आला, एवढी सर्दी झाली याला, खोकला आहे. चिप्स बघतोय, आईस्क्रीम बघतोय, इकडं फ्रीजकडं कोल्ड्रिंक बघतोय, आणि एकदम जाम आहे सर्दीने. बघा या दोघा महिलांची मस्ती. तर आता आलो घरी. आता घराच्या जवळ आपलं मेडिकल आहे, आता मित्रच झाले ते. म्हटलं आता तिथं औषधं भेटतील म्हणून काय आम्ही क्लिनिकच्या इथनं घेतले नाही, पण त्या कंपनीच्या आता इथं औषधच नाही. मग म्हटलं चला जाऊ द्या, आता परत जायला लागेल तेवढ्या लांब मला औषधं आणायला रुद्रसाठी. तर जाऊयात आता, रुद्र झोपणार आहे मस्तपैकी. तर निलेशचा फोन आला, म्हटला की लेन्स आपल्याला आणायची आहे, तर येतोच का घेऊन. म्हटलं चालेल, आज काय निवांतच होतो, पण जरा सर्दीने लई जाम झाले, कानबिन गच्च झाली. रुद्रला सर्दी झाली की मला सर्दी झालीच पाहिजे हे आमच्याकडं निमित्त ठरलेले. आता घेतली आहे लेन्स निलेशला द्यायला. आता निघूयात घाटामध्ये. तो येतोय बोपदेव घाटापर्यंत आणि आपण इकडनं जाणार आहे. तर चला निघूयात मग. आता पहिला चहा घेऊ आणि मग निघू, गाडी घेऊ आणि निघू मग. चला मग काय, गरमागरम घेतला चहा आणि आता इथनं निघायचं पुढं. पूर्ण धुराळा या रस्त्याला. आता गाडी चालवणं पण एवढं अवघड आहे ना, काय तर विचारायला नको. गाडी मशीन चौकात नेहमीप्रमाणे फुल ट्रॅफिक बघू शकता. आता काय पोचल तेव्हा पोचल आता आपण. आणि रस्त्याच्या मधोमध आला पांढरा हत्ती आडवा. आता काय काढलं तिथनं रस्ता आणि निघालो मग आपण पटकन. चला, तसा तर आज घाट पूर्णच मोकळा आहे, कारण काही रहदारीच नाही. ऑफ डे असल्यामुळं काय सुट्ट्या नाही, त्यामुळं काय रस्त्याला एवढी काही गर्दी नाही आहे काही. पूर्ण रस्ता मोकळा आहे. आता फक्त इथं रस्त्यामध्ये बिबट्या बिबट्या काही यायला नको म्हणजे मिळवलं. आणि मध्यंतरी इथं असं म्हणतात की कात्रजच्या घाटात, बापदेव घाटात, दिवे घाटात बिबट्या दिसला होता. तर आपल्याला काही बिबट्या वगैरे दिसायला नको म्हणजे मिळवलं. असं पूर्ण धुकं धुकं झालेलं आहे. आता पूर्ण असं धुकं आहे. बाकी दादा एवढा रस्ता दिलाय की तरी याला आता काय असतं, काही गोष्टी चालायच्या. एवढा रस्ता दिलाय तरी ह्या गाड्या आता हात वाजून वाजून घोड्यावर जायचं याला कुठं काय दिसतील काय नाही. आता निलेशला दिले आपण लेन्स आणि फ्लॅश. आता निघूयात घरी. आता साडेसहा वाजले, अंधार पण खूप पडलाय. तर चला आता डायरेक्ट घरी भेटल्या, घरी पोहोचल्यावरच आपण भेटूयात. तर आता पोचलो घरी, पण सर्दीने पूर्ण जाम झालोय असं मला वाटतंय मी आता. तर देऊया थोडंसं एडिटिंग करून, रील्स बनवायचे आहेत आणि कालचे फोटो अपलोड करायचे आहेत परवाचे एंगेजमेंटचे. तर चला घेऊयात आधी काम करून.